हा व्हिडिओ काल्पनिक असून याचा कोणत्याही व्यक्तीशी संबंध नाहीये.
गावाला सांगू का असं?
जाय ना तू तुझ्या माहेराला जाय ना.
हा, जा माहेरला जा. घरून मी आणते आई बाबा.
हे बाय तू माग एक काना माग उडून दिल तुझे.
ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे.
काय ऐकून घे.
आई बाबाकडून पैसे आणते, मग घरात राशन ला- आणते मी.
मान ना आता दोन महिन्यापासून
मग तू तुझी रिस्पॉन्सिबिलिटी नाही का?
दोन महिन्यापासून मी कंपनीत जाऊ राहिलो ना. हा कंपनीत काम भेटू राहिलं का मला?
हा, जाऊन राहिले. मग दिलं का मला पैसे आणून घरात?
अगं बाई कंपनी बंद पडल्या सगळ्या कंपनी पाऊस.
हा, मग भूक मरायची वाट- या, इथं व- स्वयंपाक नाही केला काय नाही, तर तीन चार दिवस झालं काहीच नाही घरात, मी काय करू?
पण मी तरी काय करणार आहे आता तूच सांग.
मग काम कमवून आणा ना.
अगं माझ्याकडे नाही ना आता काय कुठं जाऊ शोधायचं?
मग काम धंदा शोधायचे ना मग तुम्ही नवरा आहे ना माझ्या.
कुठं शोधू? दे शोधून तू. कुठं शोधू मी?
हा, मी मी कुठे शोधून देऊ? मी जाऊ का कमवायला?
नाही आहे कुठं काम भेटत.
हा, काम भेटत खायला पाहिजे, कुठून देऊ खायला?
ती टीव्ही टाकी इकून.
हा, टीव्ही टाकून विकून नाही विकायची मला.
हा टाकी इकून, मला नको सांगू. नाही ऐकायचे ना तू उपाशी मर, मला नको सांगू तू.
नको. हा हा, उपाशी मरा. मी मारेन तर तुम्ही पण मरणार ना उपाशी. मला सांगू नका, उद्यापासून सांगू नका.
तू तुझ्या बापाकडून पाच हजार आण. आजच्या आज तुझ्या बापाकडून पाच हजार आण, मला बाकी माहित नाही.
कशाला? मी माझ्या बापाकडून कशाला आणू?
मग काय तुला उपकार फुकट खाऊ घाल रिकाम नाही
हा, तू नवरा आहे ना माझे, मग तू खाऊ घाल ना.
मी. फुकट खाऊ घाल रिकाम नाही पाच हजार आण.
हा, दोन तीन महिने आलं मी आई बाबाकडून, मी मी नाही मागणार आता.
काय दोन महिन्यांनी एक महिन्याचं किराणा आणलं फक्त तू बापाकडून.
हा हा, मग तुझ्या आई बाबाकडे माग ना, माझ्या आई बाबाकडे कसं मग?
माय बापाचं काढ नको, नाही तर मुस्काटच मारील तुझे.
हा, मारी.
हा माय बापाचं काढ राहिली.
कमवायचं काम करायचं ठिकाण आणि मग काय माझ्या मा- माझ्या आई बाबा कशाला देणार?
तो आई बापाने मला काय दिलं? तो आई बापाने काय दिलं? ती टीव्ही दिली. टीव्ही शिवाय दुसरं काय दिलं? कशाला देणार म्हणजे त्यांचंच काम आहे ते द्यायचं.
करोडपती आहे का माझ्या आई बाबा? हा, आई बाबाकडून पाहिजे सगळं.
हा डायरेक्ट फोडून टाकील, उचलील डायरेक्ट आपटील मी.
आणि तुम्ही मोफत मोफ अरे नको, ते तुझे नाही येते, सोड.
तू म्हणूनच नको तू मला हे नको, माझं अंत नको भाऊ. तू
माझ्या पप्पाने दिले ते, फोडायचे नाही. बा इकडं.
लोटू नको, नाही तर काय करशील? काय चाय चापड झोप मारेल म्हणजे
मी पण मारी ना, मी सांगतो तुम्हाला. हा,
उगाच गोड गोड तुला सांगू राहिलो का बाई अगं पैसे नाहीये.
सारखा काय मग काम करायचे असतं ना बाहेर जाऊन.
अगं काम नाही भेटत, काम नाही भेटत.
हा, मग घरात बसता मग कसं काम भेटेल?
तू इकडे एक मिनिट, इकडे खाली बस. एक एक काम आहे, तू इकडे या इकडे. मी काय म्हणतो ऐक एक मिनिट. आणि मग उमराय उपाशी मर उपाशी, तुला नाही ऐकायचं ना, न मर उपाशी चालेल का तुला? या बाई एक काम आहे, त्याच्यातले पैसे भेटत
काय?
म्हणजे तू असं समज का तीस हजार रुपये रोज भेटतील आपल्याला,
तीस हजार पर डे?
रोज Per day.
काय काम आहे?
पण मग आपल्या आपल्यात ठेवू, म्हणजे तुझ्या माहेर याला नुकसान तुझ्या बाप.
मग काय चोरी वोरी करायची आहे का आपल्याला?
चोरी नाही, चोरी नाही करायची येडे, चोरी करायला लागलो तुला.
हा हा,
चोरीपेक्षा चांगलं काम आहे ते बाई, ते काय वाईट नाही, चांगलं आहे.
काय?
या बाई मी कस्टमर आणील
कशाचे?
तुला काय करायचं? जे आपण जे आपण रात्री करतो ते दिवसा करायचं.
कसाचे कस्टमर म्हणजे?
अगं मग त्याला काय होतं आता प- आजकालच्या दुनियेत सगळं
म्हणजे तुम्ही बाहेरून कस्टमर आणा माझ्यासाठी? काही लाज वा- लाज लाज वाटतंय का तुम्हाला? लाज वाटते का?
ए, तो म्हणतोय तो काय भेटणार नाही मग?
हं?
का आहे का पैसे?
लाज वाट लाज वाटते का तू तू बायकोला असं सांगतो?
आहे का काही पैसे आहे मग? जाय राय उपाशी आणि मलाही तू उपाशी.
काम करायचं ठिकाणा नाही आहे. लाज वाटू दे थोडा.
मला मारते तू.
बायकोला सांगत.
लाज वाटायला पाहिजे नवऱ्याला मारते तू.
मग बायकोला धंद्याला लावतो तर तुला लाज वाटते का? हा,
ह्या बाय परिस्थिती, ए परिस्थितीने या वाट्यावर आणले मला.
इज्जत इज्जत आहे ना तुला?
या मिनिटाला मला तोच तोच मी झोपू काय लोकांचं.
हा, मग तूच कर ना धंदा. तू कर धंदा, मी नाही करणार. हा, तू तू आण तर बाया आण, तू झोप, मला नको सांगू.
हा मग तू शोध बाया शोध, मी बी तेच करतो.
मी तर लग्न करूनच हे झालं तुझ्याशी.
हा मग नव्हतं करायचं मला बी, माया बलजबरी दिलंय तुला गळ्यात घालून.
हा,
हे बाई विचार कर पाच मिनिटं.
कमायच्या ठिकाणी धंदा करा.
माय का एक दोन जण आता रेडी आहे, ते मला काल भेटले म्हणून मला काही माहित नव्हतं याच्याबद्दल.
तुला काही इज्जत इज्जत आहे का नाही? कुणाला कळलं तर काय काय सांगेल ते लोक आपल्याला?
काहीच कळणार नाही. घर घर
अरे तुझ्या बायकोला बाजार समजेल ते.
अरे अगं कायम कायम थोडी करायचं आपल्याला.
हा
दोन हे दोघं ये ना, दोघं तिघं येऊन जातील. ऐक, पाच सहा हजार रुपये भेटले का मग आपण लिस्ट क्लोज, परत क- त्या वाट्याला जायचं नाही ना, दुसऱ्या वाटा आपण परत बिझनेस वगैरे धंदा टाकू ना काहीतरी येडे.
देवा, काय करावं लागतंय मला या नवऱ्या संगती.
ऐक प्लीज प्लीज हा प्लीज चल आणू का आणू का?
हे बघ, तू सोडून देणार ना मग असं काम नाही करणार ना नंतर?
ना अजिबात. चल हा लव यू. चल रेड रे. या बाई मला काय हौस नाही, पण आपली मजबुरी आणि मजबुरीमुळं आपण करतोय. हे आपल्याला काय हौस आहे का दोघायला बी? नाही ना. सोड विषय, मनावर घेऊ नको. मी आता आणतो त्यांना. हा येऊ का?
काय करू देवा, काय वेळ आली माझ्यावर. असा धंदा करावा लागेल मला घरबार चालवण्यासाठी.
आइए, कोई टेंशन नहीं इधर, सिक्योरिटी है वो. या आइए, कोई टेंशन इधर अपना है पूरा. हाँ खुद का घर है.
क्या बोल?
हाँ मैं दरवाजा लगा था, बैठिए ना.
ये
हाँ ठीक है ना.
वो अपना दो हजार बोला है ना?
हाँ.
हाँ, ध्यान रहेगा ना?
हाँ फिर.
दोन हजार बोलले त्यांना मी. बिहारी तो.
हाँ, बिहार के हम.
ठीक आहे.
हम्म?
बाय. व्यवस्थित सर्विस देतील. कुंडी लगाल.
ठीक आहे.
अरे रुकना, रुक.
हं. हं. ठीक आहे ना.
अरे अरे रुकना, इतना इतना क्या गिरा? हाँ? वो क्या कर रही सीधी सांस जरा तू क्या है, ऐसा नहीं करना चाहिए ना. हाँ?
हं. सोडू ना.
ओके.
ओ मस्त, अच्छा, बहुत बढ़िया.
पैसे?
हाँ, पैसे मिल जाएंगे, पैसे को टेंशन नहीं. चलो पैसे देता ना.
नहीं, इधर ही दे दो, कोई बात नहीं.
हम्म?
आप बीबी हो, उसमें कोई.
चलो फोन पे, फोन
हाँ, कैश नहीं है आपके पास? हाँ, दे, फोन पे है ना.
आई बताइए, नंबर बताइए ना.
हाँ, nine three two five
Nine three okay, thank you.
two five.
आया अमोल जी.
हाँ हाँ हाँ.
ओके, मारो. आ गए देखो.
दो में बोला था ना,
तो फिर
तो पाँच सौ मारा.
इतना मज़ा नहीं आया यार.
अरे नहीं, अरे नहीं ना दादा, ऐसा थोड़ी.
अरे यार नहीं, वो अच्छा नहीं.
सुनो, एक बात सुनो,
हाँ
आप बोला दो दो बोला ना?
हम हम दो ही बोले थे हमको ना.
तो दो बोला है ना आपने?
हाँ, बोले ना दो.
तो दो देना चाहिए ना दादा.
लेकिन जब वो अंदर गया तो कोई हम्म, अच्छा
क्यों?
क्या?
तुला जे तुला बोललो होतो ना सर्व्हिस नीट दे.
काय पण काय?
तुला बोललो होतो ना सर्व्हिस नीट दे. हे सर्व्हिस नीट बोल.
मा- माझी काय चूक नाही बरं का?
तो का काय काय तो का बरं बोललो?
माझी चूक आहे का त्याच्यात?
अरे भाई, ये देख,
देखो.
हे बा, दोन हजार सांगितलं होतं ना, मग द्या ना आता.
देखो ना, ये देखो. दो हजार.
अरे, उसको हाथ लगाया तो खाली वो करने लगी, वो आवाज ही करने लगी वो खाली.
अरे वो, वो क्यों कुछ नहीं हुआ क्या?
वो देखा ना उसको.
इधर आ, इधर आ ना.
कुछ हुआ कि नहीं हुआ? हाँ, अरे कुछ हुआ क्या वो बोल.
हाँ हाँ.
वो सब हो गया, तुम बोल रहे नहीं.
अभी आपको क्या बोलूं यार, मैं झूठ क्यों बोलूंगा आपसे?
अरे ते नाटक करतोय.
अरे वो बोल रहे नाटक कर रहे तुम.
हा.
हाँ, मैं क्या नाटक करूंगा यार, किस लिए नाटक?
भाई ये देखो कैसा है, पहला कस्टमर है तुम, तो ऐसा मत करो यार.
हम्म. अरे है, मैं नहीं बोल रहा हूँ ना, मैं पहला कस्टमर, लेकिन हमें हाँ,
दो ठीक है, एक काम करो, पाँच सौ कम दे दो, डेढ़ हजार दे दो, बात खत्म करो. हाँ.
हम्म, ठीक है, पाँच सौ अच्छे है, कोई बात नहीं यार, पाँच सौ के ऊपर.
सेठ, अरे
हम्म.
मी काय म्हणते, जाऊ नको देऊ त्याला.
हजार तो दे तो जाओ.
अरे, क्या जाऊँ नहीं किसे बोल रहे हैं?
ए, मैं क्या बोल रहा भाई, सुनो भाई, भाई हजार रुपये दे दे जाओ.
आपको पता नहीं चल रहा है क्या?
अरे भाई देख, मैं क्या बोल रहा हूँ,
चिटिंग कर रहे हो.
नहीं, पूरा हजार दो, पाँच सौ ही दो खाली अभी.
देखो, मैं अगर मैं पाँच सौ देता ना इस दूसरे लड़की को तो अरे उससे अच्छा ये कुछ ही नहीं किया.
और अरे पर और पाँच सौ देने खाली.
अरे कैसे देंगे पाँच सौ? पाँच सौ बहुत होगा यार, ऐसे थोड़ी चलता है, गलत है.
ए भाई, भाई सुनो ना यार.
नहीं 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 भाई, अच्छा नहीं, गलत काम कर रहे तुम लोग है.
अजून आणा ते लोकांना.
या पाय सटकन वाजवेल तुझ्या.
माझी काय चूक नाही त्याच्यात.
तू त्रास नाही तो, तू काहीच करून दिलं नाही त्याला.
किती त्रास दिला मला माहिती आहे का घरात? काय काय नाही करू दिलं?
त्याने पाचशेच रुपये दिले.
पाचशे दिलं त्याचे गु- माझे गुन्हा आहे का त्याच्यात? अजून आणा ते कामाला, मला लावा असं. तू ना खोटं बोलतोय माहिती आहे का? मला किती त्रास दिला तिथे घरात माहिती आहे का तुला?
बस खाली.
मलाच मारतो. मी नाही करणार आहे सगळं काम.
हे बाय, ऐकून घे, एक दोन होते फक्त.
मग माझी वाट लावतो, म- पैसे पण देऊन नाही गेला तो माहिती आहे का आता? तू तर नवरा आहे ना, तुला समजायला पाहिजे ना.
नाही, मग जीव खाली होता.
पण आ- आधी पैसे घेऊन घ्यायला पाहिजे होतं ना.
मग आपण पुढच्याचे पहिले पैसे घेऊ ना.
नको मला ते काम, मी- आता नाही करायचं मला सगळं.
आता काय करायचं?
डोकं काय माझं.
एक काम कर, आपल्या गावी शेती आहे ना, शेती करू आपण आणि तिकडं खाऊ. इकडं सिटीत काय माहिती आहे का, सिटीत राहायला आलं का असंच राहतं बाई. शेजारच्या पाजारच्या मिरच्या सुद्धा देते नाही. त्याच्यामुळे या गोष्टी वा वा करावं लागत आहे आपल्या. मी काय म्हणतोय, आपण हे काम सोडून देऊ आणि आपण ना गावी जाऊ, तिथं आपण शेती बिती करू.
हो.
कारण हे मला चांगलं वाटत नाही राहिलं काय, रिकामी इज्जतीचं पंचनामा होईल आपलं. अजून तर कोणाला माहीत नाही झालं ते तरी नशीब. लोक लय बेकार लवाड, पैसे देऊ नाही राहिले म्हणजे काय, एवढं सगळं करून त्यांनी पैसे उडवले राव.
आपण शेती करू, गावाला जाऊ आपण.
जाऊ दे, आपलं काम नाही.
नको तो धंदा नको आपल्याला.
हा, मला तेच म्हणायचं.
दया कर माझ्यावर बाबा.
हा, चल आवर.
इज्जतीचा कचरा करायचा.
आवर तू, आपण जाऊ तिकडं गावी जाऊ, मम्मी पप्पाकडे भेटू.
हो, मी कपडे वगैरे पॅक करते.
आणि आता हा विषय आहे ना विसरून जाय, कोणाला सांगू नको. एक वाईट स्वप्न पडलं असं समज, विसरून जा, सोड.
हो, मी कपडे पॅक करते.
जाय जाय.
हो. हो, करते.